जिल्हा प्रशासनाच्या वतीनं राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता हा सेवा पंधरवाडा सामान्य लोकांना एका छताखाली सर्व योजनांचा लाभ घेता यावा याकरिता आयोजन करण्यात आलं होतं या अनुषंगाने सांगता कार्यक्रमामध्ये पोलीस पाटील विजय कोल्हे यांनी गाव पातळीवर सामाजिक जाण ठेवून आणि माणुसकीचे मूल्य जोपासून कायदा आणि सुव्यवस्थेचे कामाबरोबर जास्तीत जास्त लोकांनी शासकीय योजनांचा लाभ घ्यावा याकरिता आव्हान केले होते या गोष्टीची दखल घेऊन त्यांना शासकीय विश्रामगृह येथील कार्यक्रमामध्ये राज्यपाल महाराष्ट्र राजे यांच्याकडून सन्मान चिन्ह देऊन त्यांचा गौरव करण्यात आला यावेळी जिल्हाधिकारी राहुल कर्डिले आमदार पंकज तसेच उपविभागीय दंडाधिकारी दीपकजी करंडे साहेब सर्व खात्यांचे विभाग प्रमुख उपस्थित होते प्रवास करतात अशा मुलं मुली आणि नवयुवक तरुण बांधव यांना अत्यंत महत्त्वाची सूचना आहे की माननीय उपविभागीय दंडाधिकारी वर्धा यांच्या अध्यक्षतेखाली आणि माननीय आमदार महोदय यांच्या उपस्थितीमध्ये आज जिल्हाधिकारी कार्यालय वर्धा या ठिकाणी नियोजन सभागृहामध्ये झालेल्या बैठकीमध्ये आ, असे निर्देश देण्यात आले की दिनांक सतरा म्हणजे या महिन्याच्या सतरा तारखेपासून तर पुढल्या महिन्याच्या दोन ऑक्टोबरपर्यंत पर सेवा पंधरवाड्याचे आयोजन करण्यात आलेले आहे वर्धेला विकास भवन या ठिकाणी या स सेवा पंधरवाड्याच्या वाड्या दरम्यान एकाच ठिकाणी संपूर्ण विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित राहणार आहेत तेव्हा आपल्या गावातील संजय गांधी निराधार योजना अहिल्याबाई होळकर मुलींसाठी शिष्यवृत्ती योजना किंवा शेतकरी बांधव यांच्यासाठी ताडपत्री स्प्रे पंप किंवा कृषीशी संबंधित योजना संपूर्ण योजनांची दिव्यांग्यां दिव्यांग्यांच्या योजना अपंगांच्या योजना या सर्व योजनांची माहिती एकाच था छताखाली दिल्या जाणार आहे तेव्हा या सेवा पंधरवाड्यामध्ये आपण भेट देऊन संबंधित योजनेची माहिती जाणून घ्या किंवा कोणी लाभार्थी असल्यास त्या योजनेला लागणारे कागदपत्राची पूर्तता करून म्हणजे उदाहरणार्थ संजय गांधी निराधार योजना तर या केसला काय कोणते कोणते कागदपत्र लागते ह्या कागदपत्राची पूर्तता करून आपण त्या ठिकाणी जर गेलो तर ते प्रकरण तक्षणी निकालात काढल्या जाईल किंवा सेवा पंधरवाड्याच्या नंतरसुद्धा त्याचा फालो घेऊन त्या केसेस के ची पूर्तता केल्या जाणार आहे तेव्हा शेतकरी बांधव शेतीशी संबंधित योजना दिव्यांगांशी संबंधित योजना अपंगांच्या योजना अपंगासाठी सायकलची बॅटरी चार्जिंगची योजना त्याच्यानंतर डी आय सी आणि विशेषतः महिलांना खादी ग्राम उद्योगाच्या योजना खादी ग्राम उद्योगामार्फत देखील कर्ज पुरवठा केला जातो किंवा ते प्रकरण निकाली काढल्या जाते तर महिलांसाठी सुद्धा घरगुती उद्योग करण्यासाठी खादी ग्राम उद्योग सारख्या योजनेतून खादी ग्राम उद्योग विभागामार्फत योजनांची अंमलबजावणी केल्या जाते तेव्हा गावातील भूतपूर महिला बंधू भगिनी सोबतच अत्यंत महत्वाची सूचना अशी आहे की आर टी ओ कार्यालया अंतर्गत जे लायसन काढण्यासाठी आपल्याला भरपूर पैसे द्यावे लागते किंवा काही प्रोसिजर असते तर त्या ठिकाणी लर्निंगचं लायसन हे दोनशे रुपयात मिळणार आहे आणि परमनंट लायसन हे केवळ आणि केवळ बाराशे रुपयात मिळणार आहे जी की शासकीय फी आहे तर या सर्व योजनांचा लाभ घेण्यासाठी आपण सतरा तारखेच्या नंतर किंवा एक दोन दिवस जी योजना आपल्याला घ्यायची आहे त्या योजनेसाठी लागणारे कागदपत्र कोणते पाहिजे किंवा ती योजना काय आहे याच्यासाठी ग्रामस्थांनी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुतळ्याजवळ वर्धेला विकास रोहन या ठिकाणी सेवा पंधरवाड्याला भेट द्या आणि ज्यांचा कोणाचा काही प्रश्न असन संजय गांधी निराधार योजना किंवा वयश्रीची योजना समाज कल्याण विभागामार्फत राबवल्या जाणारी योजना श्रावण बाळ योजना या केसेसचा निपटारा शासनाच्या वतीनं ऑन द स्पॉट मनाला हरकत नाही अशा प्रकारचा एक प्रयोग या सेवा पंधरवाड्यामध्ये केल्या जाणार आहे तेव्हा समस्त तळोदी येथील नागरिक बंधू आणि भगिनी आणि विशेषतः हा सेवा पंधरवाडा सेरू अंतर्गत येणारे गाव आणि वर्धा अंतर्गत येणारे गाव तर या सेवा पंधरवाड्याचा आपण सर्वांनी लाभ घ्या विकास भवन वर्धेला राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुतळ्याजवळ विकास भवन वर्धा या ठिकाणी या सेवा पंधरवाड्याचं आयोजन केल्या गेलेलं आहे शेतीशी संबंधित कर्ज पुरवठा किंवा उद्योगाच्या संदर्भात कर्ज पुरवठा उद्योग बी आय सी आणि ड्रायविंगच्या संदर्भात दोनशे रुपयामध्ये लर्निंग आणि परमनंट लायसन बाराशे रुपये हे जे काही शासनाची बी आहे या आधारावर एका था छताखाली संपूर्ण विभागाच्या योजना आ, योजना राबवल्या जाव्या यासाठी सतरा तारखे सतरा सप्टेंबर म्हणजे या महिन्याच्या सतरा तारखेपासून तर पुढच्या महिन्याच्या दोन तारखेपर्यंत हा सेवा पंधरवाडा राबवल्या जात आहे तर सर्व ग्रामस्थांना अशी विनंती आहे की किमान आपण सतरा तारखेला एकदा भेट द्या तत्पूर्वी आपल्याला कोणती योजना पाहिजे त्यासाठी लागणारे कागदपत्र याच्या संदर्भात आपण अधिक माहिती घेऊन या सेवा सेवा पंधरवाड्यामध्ये जाऊन आपल्या समस्येचं निराकरण करून घ्यावं विशेषतः अंत्योदय कार्ड म्हणजे नव्यानं कुणाला कार्ड बनवून घ्यायचं असल्यास विधवा परित्यक्तता त्याच्यानंतर घटस्फोटी विधवा परित्यक्तता आणि ज्यांच्याकडं राशन कार्ड नसत अशा लोकांना देखील त्या ठिकाणी त्या सेवा पत्रवाड्याच्या ठिकाणी यांनासुद्धा त्या सेवा सेवा लाभ होईल किंवा त्या योजनेची माहिती घेऊन अधिक पाठपुरावा करण्यासाठी लाभ होण्याकरिता या सेवा पत्रवाड्याचं आयोजन केलं गेलेलं आहे तेव्हा समस्त तर नागरिक बंधू आणि वडिनी यांनी या सेवा पत्रवाड्याचा लाभ घ्यावा असे मी आपणास जिल्हा प्रशासनाच्या वतीनं तालुका प्रशासनाच्या वतीनं माननीय उपविभागीय दंडाधिकारी साहेब तथा आमदार महोदय यांच्या सूचनेनुसार आम्ही आपल्याकडे ही माहिती सादर करत आहोत तेव्हा सर्व नागरिक बंधू आणि भगिनी यांनी याचा लाभ घ्यावा आणि केवळ आजच मी तुम्हाला सूचना दिली आणि नंतर पुन्हा परत सुद्धा मी एक दोन दिवसामध्ये पुन्हा तुम्हाला रिमाइंड करून देईन पुन्हा आठवण करून देईन कारण सतरा तारखेला अजून बराचसा वेळ आहे पण ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी कर्जा महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलायकन दाबायला विसरू नका जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल